नमस्कार, आनंदसूत्र या चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत. मी अभिजित चिंचोरकर. आपल्यापैकी प्रत्येकाने एक भावगीत जरूर ऐकलं असेल. मराठी भावगीत आहे, एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, तो एक राजहंस. मी जेव्हा हे गाणं ऐकतो तेव्हा किती वेळा ऐकलं तरी डोळ्यातनं पाणी येतं. एका तळ्यामध्ये बदकाची पिल्लं असतात. त्यातलं एक जे पिल्लू असतं ते थोडंसं वेगळं दिसणार असतं आणि त्यामुळे इतर बदकाची पिल्लं त्याला चिडवत असतात, त्याला हिणवत असतात, त्याला आपल्यात खेळायला घेत नाहीत, असं त्याला एकटं पाडतात. आणि ते पिल्लं पिल्लू बिचारं खूप दुःखी होतं. एकटंच बिचारं तळ्यामध्ये फिरत असतं आणि त्याच्या मनात ज्या भावना येतात ते कोणाबरोबर व्यक्त करायचा हाही प्रश्न असतो. पण एक दिवस ते बदकाचं पिल्लू पाण्यामध्ये आपलं प्रतिबिंब बघतं आणि मग त्याच्या लक्षात येतं की अरे, आपण तर राजहंस आहे, म्हणजे आपण वेगळे आहोत नक्कीच, पण तो काही वाईट गुण नाही आहे, आपल्यात काहीतरी विशेष गुण आहेत. आणि मग तेव्हापासनं त्याच्या आयुष्याला कलाटणी मिळते, त्याच्या आयुष्यातला युरेका क्षण येतो. मग त्याचा दुःख कुठेही पळून जातं. मला असं वाटतं की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असा एक क्षण असतो, आपल्यामध्ये एक राजहंस दडलेला असतो. आपल्या प्रत्येकामध्ये काहीतरी असा एक विशेष गुण भगवंताने दिलेला असतो. त्याची आपल्याला जाणीव नसती तोपर्यंत आपल्याला असं वाटत राहतं की आपल्यात काहीच नाही. बऱ्याचदा तो गुण आपल्याला जाणवतो पण आसपासच्यांना जाणवत नाही आणि मग तो जाणवला जरी तर तो गुण त्यांच्यासारखा नसल्यामुळे त्यांना तो आवडत नाही आणि मग आपण खट्टू होऊन बसतो. पण खरं म्हणजे हा गुण जर आपण एकदा ओळखला आणि तो लोकांच्या कल्याणासाठी वापरायला सुरुवात केली तर आयुष्यामध्ये आनंदच आनंद येतो. मग कोणी त्याला चांगलं म्हणा वाईट म्हणा काही फरक पडत नाही. एक सहज अशी आनंदी अवस्था येते, कारण आपली जी सहज प्रवृत्ती असते. पण हे न करता माणसं काय करतात की दुसऱ्यांच्या बोलण्यावरनं दुसऱ्यांचे अनुकरण करायला जातात आणि मग ह्या अनुकरण करण्याच्या नादामध्ये स्वत्व विसरतात. एक गोष्ट अशी आहे, एक कावळा असतो. एकदा याच्या मनात येतं की अरे, आपलं रूप काही चांगलं नाही, आवाजही चांगला नाही. तो देवाला म्हणतो, निदान माझा आवाज चांगला कर. मग देव त्याला कोकिळा करतो.
कोकिळा झाल्यानंतर त्या कोकिळेला वाटायला लागतं की अरे आपलं रूप चांगलं नाही. ती त्याला म्हणते, देवा मला पोपटासारखं छान रूप दे. देव तुला पोपट करतो. पोपट केल्यावर त्याच्या लक्षात येतं की अरे पोपट झाल्यावर तर आपल्याला पकडून ठेवतात, पोपट नको, मोर पाहिजे. मोर कसा मुक्तपणे संचार करतो, देव त्याला मोर करतो. मग लक्षात येतं की अरे देव म्हणजे माणसं तर मोराला मारतात पिसा काढण्यासाठी. मग तो परत म्हणतो की अरे देवा, मी जो कावळा होतो ना तेच चांगलं होतं. थोडक्यात सांगायचा उद्देश असा की आपला जो ॲप्टिट्यूड आहे, आपली जी सहज प्रवृत्ती आहे, त्यानुसार जर आपण जीवन घालवलं तर ते जीवन अतिशय सहज आणि आनंदी होतं. आणि दुसऱ्यांचं अनुकरण करून केवळ काहीतरी मिळवायचं म्हणून आपण जर काही करायला गेलो तर जीवन अतिशय कृत्रिम आणि ताणतणावग्रस्त होतं. भगवद्गीतेसुद्धा त्यांनी म्हणलं आहे, स्वधर्मे निधनं श्रेय परधर्मो भयावह. आपल्या स्वतःचा जो धर्म आहे, आपल्या स्वतःची जी प्रवृत्ती आहे त्यानुसार वर्तन करावं. फायदा तोटा याचा विचार न करता, कोण काय म्हणेल याचा विचार न करता आपल्या सहज प्रवृत्तीनुसार आपण जर काम केलं तर आपलं जीवन अतिशय आनंदी होऊ शकतं. आणि असं आनंदी जीवन प्रत्येकाला मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आजचं हे चिंतन आपण इथे संपूयात.